नमस्कार, मी आपल्या इथं गेल्या वर्षी पण खेळलो होतो. आपल्या सर्वांचं प्रेम गेल्या वर्षी पण मला भेटलेलं होतं इथं. तर अं, आज मी इथं आप- आमचे व्यवस्था त्यांच्या म्हणण्यानुसार आमचं ठरलं होतं की वसातूनचं काय बक्षीस असेल ते सगळं मिळून आमच्या गुरुवर्य विश्वासदादांना द्यायचं, कारण की आमच्यासाठी, माझ्यासाठी असू दे, प्रकाशसाठी असू दे किंवा माऊली जमदाटीसाठी असू दे, सर्व आमच्या तालमीच्या प- मल्लांसाठी असू दे, जे काही आहेत आमचे वडील तर आई वडील सगळे तर लांब राहतात, पण आमच्यासाठी सगळे काय आहेत तेच आहेत आमच्या तालमीचे असतात. कारण की आम्हाला जे काय भेटतंय आज त्यांच्या आशीर्वादामुळं, त्यांच्या त्यांनी हात ठेवला आमच्या डोक्यावर, त्याच्यामुळं भेटतंय आम्हाला काय सगळं. आपल्या सर्वांचं प्रेम पण असू दे आणि काय बक्षीस पण असू दे, सगळ्या सगळ्या आमच्या वस्तादांमुळे आहे. आज मी एवढा मोठा पैलवान झालो, आमच्या तालमीच्या मारा- अं, तालमीला महाराष्ट्र केसरीची गदा आली, हे सगळं काही ते आमच्या वस्तादांचं योगदान आहे. आज पंचवीस ते तीस वर्ष झालं आमच्या तालमीला गदा नव्हती आणि ते गदा अं, भेटण्यासाठी रात ना दिवस कष्ट करणारे, अं, परिवार सगळं सोडून, सगळं काही सोडून अं, न काय बघणारे तरी आमच्या तालमीला सकाळी साडेचार वाजल्यापासून संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत वेळ देणारे, हे एवढं कोण आज आजच्या काळात करू शकत नाही. आज नमस्कार, मी आपल्या इथं गेल्या वर्षी पण खेळलो होतो. आपल्या सर्वांचं प्रेम गेल्या वर्षी पण मला भेटलेलं होतं इथं. तर अं, आज मी इथं आप- आमचे व्यवस्था त्यांच्या म्हणण्यानुसार आमचं ठरलं होतं की वसातूनचं काय बक्षीस असेल ते सगळं मिळून आमच्या गुरुवर्य विश्वासदादांना द्यायचं, कारण की आमच्यासाठी, माझ्यासाठी असू दे, प्रकाशसाठी असू दे किंवा माऊली जमदाटीसाठी असू दे, सर्व आमच्या तालमीच्या प- मल्लांसाठी असू दे, जे काही आहेत आमचे वडील तर आई वडील सगळे तर लांब राहतात, पण आमच्यासाठी सगळे काय आहेत तेच आहेत आमच्या तालमीचे असतात. कारण की आम्हाला जे काय भेटतंय आज त्यांच्या आशीर्वादामुळं, त्यांच्या त्यांनी हात ठेवला आमच्या डोक्यावर, त्याच्यामुळं भेटतंय आम्हाला काय सगळं. आपल्या सर्वांचं प्रेम पण असू दे आणि काय बक्षीस पण असू दे, सगळ्या सगळ्या आमच्या वस्तादांमुळे आहे. आज मी एवढा मोठा पैलवान झालो, आमच्या तालमीच्या मारा- अं, तालमीला महाराष्ट्र केसरीची गदा आली, हे सगळं काही ते आमच्या वस्तादांचं योगदान आहे. आज पंचवीस ते तीस वर्ष झालं आमच्या तालमीला गदा नव्हती आणि ते गदा अं, भेटण्यासाठी रात ना.